नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवकल्ले चौदा हजार पाचशे चौदा क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतूर आवकल्ले बारा हजार आठशे शहात्तर क्विंटल, किमान दर आहे एक हजार, कमाल दर आहे अठराशे दहा, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर आवकल्ले सात हजार एकशे एकवीस क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोले आवकल्ले बाराशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर आहे दीडशे, कमाल दर आहे सोळाशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे तेराशे एक्कावन्न रुपये.